मिरजेत सुस्थितीत रस्त्यावर पुन्हा रस्ता, मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी काम बंद पाडले. शहरातील किसान चौक ते शास्त्री चौक असा सुमारे 1.5 किलोमीटरचा रस्ता अतिशय सुस्थितीत असताना पुन्हा रस्त्यावर रस्ता करून खाबुगिरी करण्याचा घाट मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी हाणून पाडला. ठेकेदाराला काम बंद करण्यास भाग पाडले. शहरातील कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर आहे. त्यामुळे महापालिका अधिकारी आणि ठेकेदार यांच्या संगनमताने अनेक ठिकाणी रस्त्यावर रस्ते करून निधी लाटला जात असल्याचे प्रकार समोर येत आहेत. किसान चौक ते शास्त्री चौक मिरज हायस्कूल रोड हा रस्ता अतिशय सुस्थितीत असताना सोमवारी या रस्त्यावर पुन्हा डांबरीकरण करत असल्याची माहिती मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांना मिळाल्यानंतर ॲडव्होकेट ए. ए. काझी, अध्यक्ष आसिफ निपाणकर, शंकर परदेशी, नरेश सातपुते, राजेंद्र झेंडे, सलीम खतीब आदी कार्यकर्त्यांनी कामाच्या ठिकाणी जाऊन सुस्थितीत असलेला रस्ता पुन्हा का केला जात आहे याबद्दल जाब विचारला. अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्याकडे तक्रार केल्यानंतर रस्त्याचे काम बंद करण्यात आले. शहरातील अनेक रस्ते वर्षातून 2-3 वेळा करण्यात आले आहेत. या सर्व रस्त्यांच्या कामाची चौकशी करावी, तसेच महापालिकेने रोड रजिस्टर ठेवावी अशी मागणी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए. ए. काझी यांनी केली आहे.
किसान चौक ते शास्त्री चौक अशा पद्धतीने डांबरीकरणाचे काम सुरू आहे. महानगरपालिकेच्या कशा पद्धतीने गलथान कारभार चालू आहे याचा आणखीन एक नमुना या ठिकाणी आज आपल्याला पाहायला मिळते. किसान चौक ते शास्त्री चौक हा अतिशय चांगला रस्ता असताना, सुस्थित रस्ता असताना त्या रस्त्यावर परत रस्त्यावर रस्ता चढवून कोट्यावधी रुपयेचा निधीचा चुराडा केला जात आहे. महानगरपालिकेच्या या गलथान कारभार आणखी एक नमुना आज निदर्शनास आलेला आहे. मिरज शहरामध्ये अनेक ठिकाणी चांगले रस्ते नाही आहेत, खड्डे आहेत. ह्या रस्ते न करता महानगरपालिका चुकीच्या पद्धतीनं आणि महानगरपालिका ठेकेदाराच्या संगनमतानं किसान चौक ते शास्त्री चौकपर्यंत चांगला असा रस्ता परत करत आहेत. या संदर्भात मिरज सुधार समिती याची चौकशी करायची मागणी आम्ही निश्चित या महापालिका प्रशासनाकडे करणार आहे.
Hirkani News करिता नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.